त्यावेळेस मी हा मुद्दा प्रकर्षानं संबंधित पोलीस अधिकाऱ्यांपुढे मांडलेला होता की संमोहनासारख्या यंत्रणेचा वापर करून किंवा प्रक्रियेचा वापर करून माणसं सहजासहजी बोलणार नाही या पद्धतीनं त्यांना प्रोग्राम करतायत. आता पुन्हा संमोहनाचा प्रक्रियेचा वापर करून म्हणजे संमोहनात टाकलं आणि तुमच्या डोक्यातलं सगळं निघून गेलं असं नाही. त्याकरता विशिष्ट प्रोसेस विशिष्ट पद्धतीनं वापरावी लागते. त्याचा अत्यंत उत्कृष्ट पुरावा मला अलीकडच्या काळामध्ये डॉक्टर जे बी आठवले यांच्या पुस्तकामध्ये सुद्धा मिळालेला आहे. Clinical hypnosis doctor J B Athawale आणि doctor Missus K J Athawale म्हणजे कुंदा आठवले या दोघांनी प्रकाशित केलेलं एकोणीसशे त्र्याऐंशी सालचं पुस्तक आहे. sanatan संस्थेचे हे संस्थापक होण्याच्या आधी ज्यावेळेस प्युअरली हिप्नोथेरपिस्ट होते त्या काळामध्ये त्यांनी हा अनुभव कोट केलेला आहे. या पुस्तकातल्या पान नंबर एकशे छत्तीस वर अ स्पाय नावाच्या एका प्रकरणामध्ये त्यांनी लिहिलं की एखाद्या गुप्तहेराला विशिष्ट गुप्त माहिती संमोहित अवस्थेत सांगितली आणि विशिष्ट कोडवर्ड वापरल्याशिवाय ही माहिती आठवणार नाही असं सांगितलं तर तो उद्या शत्रूद्वारा पकडला गेला आणि अगदी टॉर्चर टू डेथ म्हणजे त्याचा जीव जाईपर्यंत त्याचा छळ झाला आणि त्यामध्ये त्याचा जीव गेला तरी तो ती माहिती सांगणार नाही, कारण त्याला ती आठवणारच नाही, असं स्पष्ट शब्दात डॉक्टर जे बी आठवले यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली लिहून ठेवलेला आहे. आता कल्पना करा की ही बॉम्बस्फोट करणारी मुलं किंवा प्रत्यक्ष माणसांचा जीव घेणारी मुलं, त्यांच्या दृष्टीनं ही हत्या आहे, वध आहे तो. प्रामुख्याने हा वध कोणाचा आहे तर रावणाचा वध आहे, रावणासारख्या दुष्टांचा वध आहे. या करणाऱ्या माणसांना जर या पद्धतीनं ट्रेन केलं असेल की तुम्हाला हे आठवणारच नाही, तुम्ही पोलिसांद्वारा पकडल्या गेलात, जोपर्यंत तुम्हाला एक विशिष्ट कोडवर्ड वापरला जात नाही किंवा विशिष्ट लोकांपुढे तुम्ही आहात तोपर्यंत तुम्हाला हे आठवणारच नाही. या पद्धतीनं जर आधीपासून त्यांना प्रोग्राम केलेलं असेल तर खरोखर त्यांना आठवण्याची शक्यता नाही. या पद्धतीनं प्रोग्राम करता येतं असं डॉक्टर जे बी आठवलेंनी स्वतः लिहून ठेवलेलं आहे. मी या क्षेत्रामधला अभ्यासक असल्यामुळं आणि अतिशय सखोलपणे हिप्नोथेरपीचा अभ्यास केलेला असल्यामुळं मला ह्या पॉसिबिलिटीज ह्या आधीपासून माहीत होत्या. हा पुरावा तर मला आत्ता पाहिला, कारण हे पुस्तक मी खरं म्हणजे खूप आधीच एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी सालीच वाचलेला, पण मधल्या काळामध्ये या पुस्तकाला मी हात नव्हता लावला. आता जेव्हा सनातनचा सगळा हा प्रकार बाहेर आला त्यावेळेस मी प्रामुख्यानं पुन्हा ते वाचलं आणि त्यामध्ये मला तो पुरावा सापडला. पण मी एकोणीसशे दोन हजार आठ सालापासून पोलीस खात्यामधल्या महत्वाच्या अधिकाऱ्यांना, विशेषत्वानं हेमंत करकरेंपासून अनेकांना हे सांगतो आहे की या पद्धतीनं माणसांना ट्रेन करता येतं. याला म्हणतात ॲम्नेशिया क्रिएट करणे. म्हणजे एखाद्या गोष्टी तुम्हाला आठवणारच नाही, त्याचा विसर पडेल, हे आधीपासून त्यांना ट्रेन करता येतं. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर एखाद्या माणसाला एखादी कृती करायची आहे, त्याला ते शंभर वेळा प्रोग्राम केलेला आहे की ती कृती करण्यासाठी.
ती कृती त्याच्या डोक्यामध्ये प्रोग्राम करत असतानाच असं प्रोग्राम करता येतोय की बाबा रे तू अमुक ठिकाणावरनं जाशील, तमुक ठिकाणी जाशील, तमुक कृत्य करशील आणि ते कृत्य ज्या क्षणी तू पूर्ण करशील त्या क्षणापासून तुला काही आठवणार नाही. म्हणजे तुला कोणी सांगितलं हे आठवणार नाही, तू इथून तिथपर्यंत गेला हे आठवणार नाही, तू अमुक कृत्य केलं हे तुला आठवणार नाही. जणू काही तो भागच त्याच्या मेंदूमधनं पूर्णतः नाहीसा होईल. या पद्धतीचा ॲम्नेशिया क्रिएट करता येतो हे सगळ्यात चांगलं हिप्नोथेरपिस्टला माहीत असतं. हे हिप्नोथेरपी करता चांगल्या गोष्टींकरता याचा वापर केला जातो. एवढंच नव्हे तर संमोहनाचा जे मनोरंजनाकरता वापर करायचे. मी खरं म्हणजे गेले पंचवीस वर्ष स्टेज प्रोग्राम्स करत नाही, पण एकोणीसशे नव्वद सालापर्यंत मी प्रत्येक आपल्या Akhil Bharatiya Andhashraddha Nirmulan Samitiची जी शिबिर असायची त्या शिबिरांमध्ये संमोहनाचा स्टेज प्रोग्राम करून माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना संमोहनामधनं जे काही घडतं ते कसं देवी अंगात आल्यावर घडू शकतं, भूत अंगात आल्यावर कसं घडू शकतं, हा फेनॉमेना समजावून सांगण्याकरता मी स्टेज प्रोग्राम करायचो. त्यामध्ये नेहमी एक ॲम्नेशियाचा प्रोग्राम केला जायचा. आणि हा प्रोग्राम कसा असायचा की बाबा रे म्हणजे जी माणसं डीप ट्रान्समध्ये गेलेली आहेत त्यांना सांगितलं जायचं की मी हेमा मालिनी म्हणेल त्यावेळेस तुम्ही ज्या अवस्थेमध्ये असाल तिथनं ताबडतोब उठा, तीन गिरक्या माराल, पुन्हा त्या अवस्थेमध्ये जाल ज्या अवस्थेमध्ये तुम्ही होता. पण तुम्ही ह्या गिरक्या का मारल्या हे तुम्हाला आठवणार नाही, गिरक्या मारल्या हे आठवणार नाही, कोणी सांगितलं हे आठवणार नाही, कोणता कोडवर्ड वापरल्यामुळं तुम्ही ह्या गिरक्या मारल्या हेही तुम्हाला आठवणार नाही. आणि हा प्रयोग केल्यानंतर पुढे चार पाच दिवस आपलं ते संपूर्ण शिबिर चालायचं. त्यामध्ये मधून मधून मी हेमा मालिनी म्हटलं की ती मुलं जी जी डीप ट्रान्समध्ये गेलेली होती, ज्यांना या सूचना दिलेल्या असायच्या, ती जागच्या जागी उभी राहायची, जागच्या जागी तीन गिरक्या मारायच्या, बसायची आणि त्यांना आपण हे कृत्य का करतो हेही आठवायचं नाही, आपण गिरक्या मारल्या हेही आठवायचं नाही. आता साधा प्रयोग आहे. अनेक स्टेज प्रोग्राम मध्ये माणसं या पद्धतीचे प्रयोग करून दाखवतात ॲम्नेशियाचे. हे जर परमनंट ॲम्नेशिया निर्माण करण्याकरता याचा वारंवार वापर केला, वारंवार प्रोग्राम केलं, वारंवार प्रोग्राम केलं तर तो भाग त्याच्या सबकॉन्शियसला आठवणारच नाही. हे मी दीर्घकाळापासून सांगत आलो. केवळ सांगत आलो असं नव्हे तर केंद्रीय गृह खात्यापर्यंत हे पोहोचवण्याची काळजी घेतली. त्याकरता मला काही राजकीय पुढाऱ्यांची छान मदत मिळाली. म्हणजे केवळ महाराष्ट्रातल्या गृह खात्याला ही माहिती दिली असं नाही तर भारतातल्या केंद्रीय खात्याला सुद्धा ही माहिती दिलेली होती.